लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पे केले, त्या माझी अवचित हळाहळ सापडले, तेत्वा सूरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळून तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटींचे वीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळून तुझ कर्पूर गौरा. जय देव.